नमस्कार, nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक अजून एक नवीन रेसिपी, लाल भोपळ्याची भाजी. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. साधारण पाव किलो भोपळा आहे हा. स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतला मी आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. तीन मिरच्या घेतल्या आहेत मी इथे चिरून, या कमी तिखट मिरच्या आहेत. कढीपत्त्याची पाने, आलं घेतलं आहे किसून, कोथिंबीर आणि एक छोटासा कांदा घेतला आहे चिरून आणि लसूण खोबरं. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. गॅस चालू करून पॅन ठेवणार आहोत. एक तेल घालणार आहोत, साधारण दोन मोठे चमचे तेल. तेल तापलं की ह्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि हिंग टाकून घेणार आहोत. जिरं तडतडलं की ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. मिरच्या एक मिनटं परतल्यावर यामध्ये कांदा टाकणार आहोत आणि किसलेलं आलं देखील टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया हे. कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. साधारण अर्धा चमचा घातले आणि लसूण खोबरं देखील घालणार आहोत. साधारण एक मोठा चमचा लसूण खोबरं. सगळं नीट मिक्स करून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आपल्याला. दोन तीन मिनिटं कांदा चांगला परतलाय मी. आता ह्याच्यामध्ये आपण भोपळा घालून घेऊया आणि कोथिंबीर देखील टाकून घेऊया. सगळं नीट मिक्स करून घेऊया.
अर्धा चमचा हळद घालणार आहोत यामध्ये. तुम्ही तेलामध्ये डायरेक्टली टाकू शकता किंवा आत्ता टाकले तरी चालेल. रंग छान येतो भाजीला यामुळे. मिक्स करून घेऊया चांगली. झाकण ठेवून घेऊया दोन ते तीन मिनिटासाठी भोपळा शिजेपर्यंत. गॅसची फ्लेम एकदम लो केली आहे. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी ढवळून घ्यायची, नाहीतर मग खालती भाजी लागू शकते. भोपळा चवीला थोडा गोड असतो, तर त्यामुळे मिरचीचं प्रमाण त्यानुसार तुम्ही टाका. आपल्या स्किनसाठी आणि शरीरासाठी भोपळा खूप चांगला असतो खाल्लेला. बऱ्याच कॉस्मेटिक्समध्ये वगैरे भोपळ्याचा वापर केला जातो. परत झाकण ठेवून देणार आहोत एक ते दोन मिनिटासाठी. साधारण तीन ते चार मिनिटं जास्त झाली आहेत. आपण एक दोनदा ढवळलं होतं झाकण काढून. आता चेक करूया भोपळा शिजला की नाही. शिजला भोपळा. आपली bhoplyachi bhaji तयार आहे. आता याचं प्लेटिंग करून घेऊया आपण. पिवळ्या बटाट्याच्या भाजीसारखीच आपली भाजी होते, मस्त लागते टेस्टला. लहान मुलं जर खात नसतील भोपळा, तुम्ही अशा पद्धतीने करून देऊ शकता, नक्की आवडीने खातील ते. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि सुकं खोबरं किसलेलं. माझ्याकडे ओला नारळ नाही आहे, तो टाकला तर अजून चवीला खूप छान लागते. तयार आहे आपली bhoplyachi bhaji. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.